नवी मुंबईमधील बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिंचकर यांनी दोन दिवसांपूर्वी डोक्यात गोळी घालून आपलं जीवन संपवलं. ते मोस्ट वॉन्टेड ड्रग सिंडिकेटचा प्रमुख नवीन चिंचकरचे वडील होते. Navi Mumbai पोलिसांना गुरुनाथ चिंचकरांची सुसाईड नोट सापडली आहे. त्यासोबतच एक पत्र देखील आढळलंय. त्यानंतर या प्रकरणाचा Navi Mumbai पोलिसांकडून तपास सुरू आहे. नोटमध्ये एनसीबीनं सहा वेळा चौकशीला बोलावल्याचा उल्लेख आहे. खूप त्रास होतोय, काही केलं असतं तर सहन केलं असतं, असंही चिंचकरांनी नोटमध्ये म्हटलंय. त्यांनी उचललेल्या टोकाच्या पावलामुळं एकच खळबळ उडाली. अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यातच आता मुंबईतील Builder Gurunath Chinchkar आत्महत्येप्रकरणी Satara तील दोन आमदारांमध्ये चांगली जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. कोरेगावचे आमदार Mahesh Shinde यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांचं नाव न घेता आरोप केले आहेत. त्यावर आमदार शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय की सरकार त्यांचं आहे, त्यांनी खुशाल चौकशी करावी, मात्र राजकारण कुटुंबापर्यंत आणाल तर आमचीही तयारी आहे. आम्हीही तुमची प्रकरणं बाहेर काढली तर तुम्हाला तोंडही दाखवायला जागा राहणार नाही, असं थेट आव्हान शशिकांत शिंदे यांनी दिले. Navi Mumbai येथील ड्रग्ज प्रकरणात गत काही महिन्यांपूर्वी Satara तील बिचुकले गावातून संशयित आरोपीला मुंबई पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणाबद्दल आमदार Mahesh Shinde यांनी आमदार शशिकांत शिंदे यांचं नाव न घेता गंभीर आरोप केले आहेत. मुंबईचे बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिंचकर यांनी केलेल्या आत्महत्येवर प्रश्न उपस्थित केलाय. Mahesh Shinde यांनी पत्रकार परिषद घेऊन ही हत्या असल्याचा आरोप केलाय. ते म्हणाले की कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एका बड्या नेत्याचा मुलगा दोन हजार बारा मध्ये लंडनमध्ये शिकायला होता. त्याच कॉलेजमध्ये गुरुनाथ चिंचकर यांचा मोठा मुलगा नवीन चिंचकर शिक्षणासाठी लंडनमध्ये एकत्र असल्यामुळं त्याला ड्रगचं व्यसन लागलं. या प्रकरणाच्या नैराश्यातून ही आत्महत्या झाली असावी. या प्रकरणात कोणत्या नेत्यानं चिंचकरांकडून दहा कोटी रुपयांची मागणी केली याची चौकशी करावी, अशी मागणी आमदार Mahesh Shinde यांनी केली. आमदार शिंदे यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांनी पलटवार केलाय. त्यांनी म्हटलंय की Satara जिल्ह्यात आम्ही राजकारणाचं पावित्र्य राखलंय, ते सोडून तुम्ही जर कुटुंबियांपर्यंत येत असाल तर आमचीही तयारी आहे. आम्ही जर आपली प्रकरणं बाहेर काढली तर तुम्हाला तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही. चिंचकर प्रकरणामध्ये दहा कोटी मागणाऱ्या नेत्याची माहिती असेल तर त्यांनी ती तपास यंत्रणांना माहिती द्यावी, उगाच चुकीचं संशयाचं बोट दाखवू नये, असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर माझा मुलगा कुठं शिकायला होता याबद्दलचे आमदार Mahesh Shinde यांनी पुरावे द्यावे, असंही आव्हान शशिकांत शिंदे यांनी दिले.
Mahesh Shinde यांचा मुलगा आणि पत्नी कोल्हापूरला होते. तिथं जनावरांच्या चाऱ्याचा घोटाळा झाला म्हणून आम्ही तसे आरोप करायचे का? आम्हाला संस्कृती आहे, राजकारण कुटुंबापर्यंत न्यायचं नसतं, असंही Shashikant Shinde म्हणाले. त्यावर आता आमदार Mahesh Shinde काय प्रत्युत्तर देणार हे पाहावं लागणार आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.